मम्मी, 31ला काय बनवते?
मटार पनीर पकोडे, एकदम न्यू रेसिपी. चला बनवूया. एकदम यम्मी आणि टेस्टी बनते, तर चला बनवायला सुरुवात करूया. तर इथे 31साठी एकदम नवीन रेसिपी मटार पनीर पकोडे आपण बनवतो. यूट्यूबवर आणखीन कोणीही ही रेसिपी सांगितली नसेल, तर एकदम नवीन आहे आणि खायला एवढी यम्मी टेस्टी लागते. यामध्ये आपण स्टफिंग करणार आहोत. तर अतिशय साधी सोपी पण तेवढीच डिलिशियस अशी ही रेसिपी आहे. तर तुम्ही 31साठी अगदी पटकन ही रेसिपी बनवू शकतात आणि सर्वांना खूप म्हणजे खूप आवडते. पनीर तर सर्वांनाच आवडतं. तुम्ही पाहू शकतात किती जबरदस्त पनीर पकोडे दिसत आहेत. तर चला रेसिपी बनवायला सुरुवात करूया. तर इथे मी तुम्हाला एक कटसुद्धा करून दाखवते. तर व्यवस्थित स्टेप बाय स्टेप आपण हे पनीर पकोडे बनवणार आहोत. तर याचं स्टफिंग पहा, वरचं बेसनचं कोटिंग पहा. तर अतिशय छोट्या छोट्या टिप्ससुद्धा तुम्हाला सांगणार आहे, म्हणजे पनीर पकोडे मस्त बनतील. हाय सर्वांना, स्वागत आहे तुमचं ॲक्टिव्ह पूजामध्ये. मी पूजा. आज आपण बनवणार आहोत मटार पनीर पकोडा. त्यासाठी मटारचं आपल्याला एक मिश्रण बनवून घ्यायचे. तर इथे मी पनीर घेतले, तर तुम्ही कोणतंही पनीर वापरू शकता. तर इथे मी पॅकेटमधलं 200 ग्रॅम पनीर घेतले. तर हे पनीर आपण नंतर कापून घेऊयात. तर अगोदर आपण ना हे मिक्सरवरती बारीक करायचे. तर अर्धी वाटी ताजा मटार घेतला आहे, लसूण पाकळ्या घेतल्या 3-4 आणि थोडा अद्रकचा तुकडा असं मी बारीक करून घेतले. आता काय करायचे, आपण हे ना मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचे. तर बंद चालू बंद चालू करून पाणी न टाकता हे वाटाणे आहेत ना हिरवे, ते बारीक करून घ्यायचे. खूप बारीक करायचे नाही किंवा खूप मोठेही ठेवायचे नाही, थोडेसे बारीक करून घ्यायचे. तर आता आपण फोडणी करून घेऊया. कढईमध्ये थोडंसं तेल टाकायचं, अगदी फोडणीपुरतं, अर्धी पळी. त्यामध्ये पाव चमचा जिरे टाकायचे. जिरे चांगले फुलले की हे जे आपण मटार बारीक करून घेतलेत ना ते टाकून घ्यायचे आणि थोड्या वेळ परतवून घ्यायचं 3-4 मिनिट. हे कच्चेच असे जर स्टफिंग केले ना तर त्याची टेस्ट खूप वेगळी लागते. त्यामुळे अशी थोडीशी याला वाफ देऊन घ्यायची, थोडंसं शिजवून घ्यायचं, म्हणजे एकदम टेस्ट स्टफिंग लागते. तर आता याच्यामध्ये पाव चमचा हळद टाकूया, पाव चमचा धना पावडर आणि पाव चमचा गरम मसाला. आता हे परत एकदा मिक्स करून घेऊयात. तर 3-4 मिनिट आपल्याला हे चांगलं परतवून घ्यायचे, म्हणजे आतलं स्टफिंगसुद्धा खूप टेस्टी बनेल आणि पकोडा आणखीन जबरदस्त टेस्टी लागेल. तर जसं हे शिजलं जाईल ना तसं हे मिश्रण गोळा होईल. तर हे पहा, 3 ते 4 मिनिट मी हे चांगलं परतवून घेतले. तर आणखीन आपण याच्यामध्ये मीठ टाकलेलं नाही आहे. मीठ टाकलं तर याला पाणी सुटेल, त्यामुळे सगळ्यात शेवटी आपण कोथिंबीर आणि थोडंसं मीठ टाकायचे, म्हणजे चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे. तर मी आता गॅस बंद करून घेतला आहे. आता याच्यामध्ये बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकूया आणि हे परत मिक्स करून घेऊयात. तर परफेक्ट अशी आपली इथे स्टफिंगची भाजी तयार झाली. तर इथे मी मटरची भाजी बनवली, तुम्ही ते बटाट्याची सुद्धा बनवू शकतात. तर आपण ही भाजी आता एका बाउलमध्ये काढून ठेवूयात. तुम्ही याचे पराठेसुद्धा बनवू शकतात. मस्त असे पराठे लागतात. यामध्ये बटाटा मिक्स करू शकतात किंवा पनीर मिक्स करून पराठेसुद्धा बनवू शकतात. खूप टेस्टी बनतात. तर परफेक्ट अशी आपली इथे स्टफिंग तयार झाली. आता तर आतली स्टफिंग जेवढी तुम्ही टेस्टी बनवाल ना तेवढेच पकोडे खायला छान लागतील. तर आता आपण हे बाजूला ठेवूयात आणि पुढची प्रोसेस करूयात. तर इथे मी एका बाउलमध्ये 1 वाटी बेसन घेतले. त्यामध्ये 2 चमचे तांदळाचं पीठ टाकून घ्यायचं. तांदळाच्या पिठामुळे कुरकुरीत क्रिस्पी असे पकोडे बनतात, त्यामुळे नक्की टाका. पाव चमचा हळद टाकूया आणि छोटा 1 चमचा लाल मिरची पावडर टाकून घेऊयात. तुम्हाला खूप स्पायसी आवडत असेल तर बारीक चिरून घेतलेली हिरवी मिरचीसुद्धा याच्यामध्ये कट करून टाकू शकतात. चवीनुसार मीठ टाकूया. पाव चमचा ओवा हातावर चोळून टाकायचा. आपण केव्हाही बेसनचा पदार्थ बनवेल ना त्यावेळेस थोडासा ओवा टाकायचा, त्यामुळे पोटाचा त्रास होत नाही आणि पचायलासुद्धा हलकं जातं. आता याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून घेऊया आणि हे मिक्स करून घेऊया. तर पाणी टाकताना आपल्याला खूप बेताने टाकायचे, एकदम पाणी टाकायचं नाही. त्यामुळे काय होईल की मिश्रण खूप पातळ होईल. त्यामुळे लागेल तसं थोडं थोडं पाणी टाकून याची थिक अशी आपल्याला एक पेस्ट बनवून घ्यायची. तर हे सर्व चांगलं मिक्स करून घ्यायचे. याच्यामध्ये अजिबात बेसनच्या गुठळ्या राहता कामा नये. चांगले स्मूथ होईपर्यंत मिक्स करत राहायचे. तर हे पहा, अशा पद्धतीने फेटून घ्यायचं म्हणजे ते एकजीव चांगलं होतं. तर मला हे घट्ट वाटत होतं, त्यामुळे मी थोडंसं आणखीन पाणी टाकले आणि परत एकदा हे चांगलं स्मूथ होईपर्यंत मिक्स करून घेते. तर बेसनची कन्सिस्टन्सी कशी ठेवायची, तर खूप घट्ट ठेवलं तर काय होईल की जी आपली पनीरची स्लाईस आहे ना त्याच्यावरती ही जाडसर लेयर येईल, त्यामुळे ते चांगलं वाटणार नाही. त्यामुळे काय करायचे, आपण जी पनीरची स्लाईस बनवली ना त्याच्यापेक्षा पातळ याची लेअर असायला हवी. तर अशा पद्धतीने बेसन पीठ भिजवून घ्यायचे. तर तुम्हाला मी चमच्याने दाखवते, हे पहा, असं ना हे चमच्यावरती मिश्रण कोट होतं व्यवस्थित. तर असं हे आपण बेसन पीठ भिजवून घेतले. तर आता पनीर कापून घेऊयात. तर आता हे पनीर आहेत याचे आपण 4 भाग करून घेऊयात. तर बेसनचे पकोडे एकदम भन्नाट आणि टेस्टी बनण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं तर पनीर चांगलं हवं. पनीर जर चांगलं असेल ना तर पकोडेसुद्धा चांगले बनतात. तर हे मी पॅकेटमधलंच घेतलेलं आहे, पण मस्त आहे हे पनीर. तर याचे साईडचे जे स्लाइस आहे ना ते अगोदरच पॅकेटमध्ये निघलेले आहेत, त्यामुळे मी बाजूला केलेत. तर हे पहा, असे बॉक्स टाईप मी या पनीरचे स्लाइस करून घेतलेत.
तर सर्व असे स्लाईस करते. तर बाकीचे दोन आहेत ते जरा मोठे वाटत होते म्हणून मी ते सुद्धा कट करून घेतलेत. तर एक स्लाईस घ्यायची आणि बरोबर मधून त्याला असा कट मारून घ्यायचा आणि शेवटपर्यंत मारायचं नाही, थोडंसं बाजूला जागा ठेवायची आणि हे पहा अशा पद्धतीने कट मारायचा, म्हणजे आपल्याला याच्यामध्ये व्यवस्थित स्टफिंग भरता येईल. तर मी आणखीन एक दाखवते. आपण पाव वगैरे कट करतो ना, सेम तशा पद्धतीने अर्ध हे अर्ध्याच्यापेक्षा थोडं जास्त हे कट करायचं आणि तुटलं तरी काही हरकत नाही, स्टफिंग करायची आणि नंतर आपण बेसनमध्ये कोट करणारच आहोत. तर चारही पीस मी असेच कट करून घेतलेत आणि हे जे दोन होते ते खूप मोठे पीस होते, त्यामुळे मी साईडच्या याच्यासुद्धा कडा काढून घेतलेत. त्यासुद्धा आपण बेसनमध्ये डीप करून त्याचेसुद्धा पकोडे बनवणार आहोत. तर आपले इथे स्लाइस पनीरचे तयार आहेत. आता याच्यामध्ये आपण हे स्टफिंग भरून घेऊयात. तरी मटारची भाजी करून घेतली आहे ती याच्यामध्ये आपण भरून घ्यायची. तर जेवढी बसेल तेवढी दाबून हलक्या हाताने थोडी थोडी भरून घेऊयात आणि हे बंद करून घेऊयात. तरी पहा, तर अशा पद्धतीने स्टफिंग आपण भरून घेऊया. तर जेवढं मिश्रण मावेल तेवढं या पनीरच्या स्लाइसमध्ये आपण भरून घ्यायचे. तुम्ही हवं तर याला अगोदर ग्रीन चटणी किंवा लाल चटणीसुद्धा लावून मग स्टफिंग भरू शकतात, किंवा मग नॉर्मली तुम्हाला जर स्टफिंग करायचे नसेल तर साधी तुम्ही हिरवी चटणी लावूनसुद्धा बेसनमध्ये डीप करून हे पकोडे बनवू शकतात. तर अशा पद्धतीने आपण सर्व पनीरचे स्लाइसमध्ये हे स्टफिंग भरून घेऊयात. तर लहान मुलांना मटार असे काही काही भाज्या खात नाहीत, त्यावेळेस तुम्ही असे वेगवेगळे पदार्थ बनवून दिले तर ते बरोबर खातात आणि त्यांना सांगायचं नाही की आपण काय केले, काय स्टफिंग बनवले. गपचीप त्यांना हे बनवून द्यायचं आणि सांगायचं, त्यांच्या आवडीच्या भाज्यांची नावं सांगायची की हे हे टाकून केले, बरोबर ते खातात. त्यांना अजिबात कळू द्यायचं नाही आणि त्यांनासुद्धा समजत नाही एवढे हे टेस्टी पदार्थ बनतात. तर पराठे करा, असे पनीर पकोडे करा, वेगवेगळे भरपूर तुम्ही पदार्थ बनवू शकता. तर असे आपण चारही पनीरचे स्लाइस स्टफिंग करून घेते. तर एकदम जबरदस्त अशी स्टफिंग झाली आहे. आता आपण फ्राय करायला घेऊया. तर तेल गरम करायला ठेवलं आहे, तोपर्यंत आपण बेसन पीठ भिजवून घेतलेलं ते सुद्धा चांगलं स्मूथ झालं. हे पहा, ह्याची कन्सिस्टन्सी पाहू शकतात, एकदम परफेक्ट असं बेसन आहे. तर आता याच्यामध्ये आपण अगदी चिमूटभर खाण्याचा सोडा टाकून घेऊयात, जास्त टाकायचा नाही. तर हे सुद्धा टिप आहे की सोडा जास्त टाकला ना तर पकोडे खूप तेल शोषून घेतात, त्यामुळे अगदी चिमूटभर टाकायचा, म्हणजे ते जास्त तेल पिणार नाहीत.
तर यासुद्धा खूप महत्त्वाच्या टिप्स आहेत की तुम्ही बेसन पीठ कसं भिजवतात, त्यामुळे वरची लेअर ठरणार आहे. खूप पातळ केलं तर व्यवस्थित कोटिंग होणार नाही, खूप घट्ट झालं तर ते खूप जाड होईल. त्यामुळे व्यवस्थित या टिप्स लक्षात ठेवा. तर तेल चांगलं मिडियम गॅसवरती गरम करून घ्यायचे आणि एक एक पनीरची स्लाईस बेसनमध्ये कोटिंग करून फ्राय करायची. तर इथे काय झालं माहिती आहे का, एक तर सकाळपासून घरातली सर्व कामं आवरायची असतात, काय कोणाला हवं नको ते पाहायचं असतं आणि सर्व गृहिणी बघत असतात, पूर्णपणे 100% घर सांभाळत असतात. तर माझंसुद्धा तसंच आहे. लहान मुलं आहेत तर कोणाला काय हवं नको ते पाहायचं असतं. तर लहान मुलांना काही ना काही सारखं बोलायचं असतं, पाहिजे असतं, तर त्यावेळेस व्हिडिओ असा स्टॉप करावा लागतो. तर मध्ये मी व्हिडिओ स्टॉप करत असते. तर व्हिडिओ स्टॉप केल्यानंतर परत चालू करायचा राहून गेला. तर बेसन पीठमध्ये पनीर पकोडा डीप करून तळताना ते शूट झालं नाही, त्याबद्दल सर्वांना सॉरी. तर आपण जसे भजे किंवा वडापावचा वडा तळतो ना, सेम तशाच पद्धतीने पनीर पकोडे तळून घेतले. तर ते थोडंसं शूट झालं नाही, बाकी डिटेलमध्ये सर्व रेसिपी व्यवस्थित बनवलेली आहे. एक तर दिवसभर एवढी मेहनत करतो आणि एक व्हिडिओ पाहायचा म्हटलं तर बघणाऱ्यांना वाटतं की 9-10 मिनटाचा आहे, पण त्यामागे 4 ते 5 तास पूर्णपणे द्यावे लागतात, त्यावेळेस ती एक रेसिपी शूट करून होते. तर मलासुद्धा अजिबात आवडत नाही असं काहीतरी झालं, एवढी मेहनत करून थोड्यासाठी वाया जायला नको. तर प्लीज सगळ्यांनी समजून घ्या. तर चला पुढे रेसिपी कंटिन्यू करूया. तर इथे आपण ग्रीन चटणी बनवतोय. तर इथे मी मूठभर कोथिंबीर, 4-5 लसूण पाकळ्या, 2 हिरव्या मिरच्या आणि थोडी शेव टाकून घेतली आहे. अगदी थोडंसं मीठ टाकायचे, शेवमध्ये सुद्धा मीठ असतं आणि थोडं पाणी टाकायचे. भुजिया किंवा पिवळी शेव किंवा 1 चमचा दहीसुद्धा टाकू शकतात. आणि हे मिक्सरवरती एकदम बारीक अशी चटणी बनवून घ्यायची आहे. तर इथे आपली ग्रीन चटणी तयार झाली आहे. तर हे पहा, अशा पद्धतीने एकदम स्मूथ चटणी वाटून घ्यायची आहे. तर आपल्या इथे झटपट ग्रीन चटणीसुद्धा तयार आहे. तर तुम्ही हे पकोडे सॉससोबत किंवा ग्रीन चटणीसोबत एन्जॉय करू शकतात. तर कशी वाटली तुम्हाला एकदम न्यू रेसिपी ही मटार पनीर पकोड्याची, नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि तुम्ही केव्हाही बनवून खाऊ शकतात, 31साठी आज बनवू शकतात. तर अशा पद्धतीने आपण इथे सर्व ही रेसिपी तयार केली आहे. तर माझ्या रेसिपी पाहायला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक, कमेंट, शेअर करा. तुमच्या फ्रेंड्ससोबत, नातेवाईकांसोबत शेअर करायला विसरू नका. शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे प्रत्येक वेळेस व्हिडिओचा तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल.
तर तुम्ही याची स्टफिंग पाहू शकतात आणि तुम्हाला सांगितल्याप्रमाणे.
पनीरच्या लेअरपेक्षा बेसनची लेअर कमी हवी आहे. तर पनीरची जी आपण स्लाइस घेतली ना त्यापेक्षा बेसनची लेअर कमी आहे. तर अशा छोट्या छोट्या टिप्स लक्षात ठेवा आणि नक्की ट्राय करा.
तर
तर बेसनची लेअर कमी असली ना तर मग पनीरचा चांगला टेस्ट येणार. बेसन खूप जास्त झालं तर मग ते बेसन बेसन लागेल. त्यामुळे व्यवस्थित स्टेप बाय स्टेप तुम्ही हे पनीर पकोडे बनवू शकतात. आपण भेटूया पुढच्या भन्नाट साध्या सोप्या घरगुती साहित्यात तयार होणाऱ्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय. तर डिसेंबरमधला आज शेवटचा दिवस 31, तर डिसेंबरला करूया बाय बाय. आणि येणाऱ्या नवीन वर्षासाठी सर्वांना मनापासून खूप खूप शुभेच्छा. तर सर्वांना हॅपी न्यू इयर. उद्यासाठी बाय बाय.